आज आपण पाहणार आहोत रेस्टॉरंट स्टाईल मेदूवडा. वरतून एकदम क्रिस्पी आणि आतून जाळीदार असा हा मेदूवडा तयार होतो. बनवायला अतिशय सोपा आहे. लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. मेदूवडा तयार करण्यासाठी उडदाची डाळ आपण व्यवस्थित धुवून 4 ते 5 तासासाठी आपण भिजत ठेवली होती. तुम्ही पाहू शकता एकदम छान फुलली गेलेली आहे. लगेचच आपण ही मिक्सर जारमध्ये घालून वाटून घ्यायची आहे. कमीत कमी पाण्याचा वापर करून आपल्याला एकदम बारीक अशी ही डाळ वाटून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपण एकदम बारीक वाटून घेतलेली आहे. लगेचच एका भांड्यामध्ये काढून घेऊया. अशाच पद्धतीने आपण पुढची बॅच देखील एकदम छान वाटून घेऊया. पुढची बॅच देखील वाटून झालेली आहे. आता आपण पुन्हा हे देखील काढून घेऊया. तयार मिश्रणामध्ये 2 चमचे बेसन पीठ आपण घालून घ्यायचं आहे. या जागी तुम्ही तांदळाच्या पिठाचा देखील वापर करू शकता. यामुळे एकदम कुरकुरीत असे आपले हे वडे तयार होतात. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. एकसारखं आपल्याला हे मिश्रण फेटून घ्यायचं आहे. यामुळे एकदम हलकं फुलकं असं आपलं हे बॅटर तयार होतं आणि आपले वडे एकदम जाळीदार तयार होतात. एकाच डायरेक्शनने आपल्याला हे पीठ एकदम छान फेटून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपण पीठ फेटून घेतलेलं आहे. यामुळे आपलं पीठ एकदम हलकं फुलकं तयार होतं. लगेचच यामध्ये बारीक चिरलेली हिरवी मिरची, बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करायची आहे. याबरोबर तुम्ही बारीक चिरलेलं ओलं खोबरं देखील ॲड करू शकता, ते देखील एकदम छान लागतं. पुन्हा एकदा मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. लगेचच आपण वडे तयार करायला घेऊया. पाण्याचा हात लावून आपल्याला मिश्रण तळ हातावर घ्यायचं आहे आणि थोडं पसरवून घ्यायचं आहे. मध्यभागी छिद्र तयार करून लगेचच तेलामध्ये सोडून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता अशाच पद्धतीने आपण उरलेले सगळे वडे तयार करून घ्यायचे. वड्यांना सुरुवातीला अजिबात लगेच झाऱ्या लावायचा नाही. खालची बाजू एकदम छान व्यवस्थित सेट झाली की लगेचच आपण हे वडे पलटी मारून घ्यायचे. दोन्ही बाजूनी आलटीपलटी करत आपल्याला हे वडे व्यवस्थित तळून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता वड्यांना एकदम सुरेख कलर आलेला आहे. लगेचच वडे आपण काढून घेऊया. अशाच पद्धतीने सेम प्रोसेसने आपण पुढची बॅच तयार करून घ्यायची आहे. पुन्हा एकदा आपण वडे तेलामध्ये सोडून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता एकदम झटपट आपले हे वडे सोडले गेलेले, अजिबात वेळ लागत नाही. मीडियम गॅसवरती आपल्याला हे वडे तळून घ्यायचे.
पुन्हा आलटीपलटी करून आपण हे वडे तळून घेऊया. दोन्ही बाजूनी एकसारखा कलर येईल, यामुळे एकदम छान क्रिस्पी असे आपले हे वडे तळले जातील. तुम्ही पाहू शकता एकदम छान असे आपले हे वडे तळले गेलेले आहेत. एकदम सुरेख कलर आलेला आहे यांना. ही देखील बॅच आपण काढून घेऊया. अशाच पद्धतीने उरलेले सगळे वडे आपण तयार करून घेऊया. एक बॅच तळण्यासाठी आपल्याला 5 ते 6 मिनटं लागतात. मीडियम गॅसवरतीच आपल्याला सगळे वडे तळून घ्यायचे. बेसन पीठ टाकल्यामुळे आपले वडे जास्त तेल पित नाही, एकदम खुसखुशीत तयार होतात. तुम्ही पाहू शकता आपले वडे एकदम कुरकुरीत तयार झालेले आहेत आणि आपल्या वड्यांची आतली बाजू एकदम जाळीदार अशी तयार झालेली आहे. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.